ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र 150 किलोमीटर अंतरावरून दुरून आलेले आहेत. सर, आपणच आपला परिचय आणि पत्ता आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, माझं नाव तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथून आलेलो आम्ही भेट देण्यासाठी.
आणि सर, तुमचाही परिचय सांगा.
आमचं नाव अरुण बाळासाहेब गुंगणे, राहणार आडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हे शेतकरी बीड आणि लातूर परिसरातून आलेले आहेत. यांचं तसं पाहिलं तर गाव जवळजवळच आहेत, बीड आणि आंबेजोगाईच्या बॉर्डरवर आहेत. तर सर, आपल्याकडं म्हणजे पहिले कुठली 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 पिकं आपल्या शेतामध्ये घेता?
नाही, पारंपरिक पिके समजा सोयाबीन, ऊस.
आपल्याकडं पारंपरिक पद्धतीची शेती आहे.
पारंपरिक.
पेरूचे काय अनुभव आहे का आपल्याला?
नाही.
तर आपण त्या भागामध्ये पेरूचे रोप किल्लारी साईडमध्ये दिलेले आहेत. म्हणजे तुमच्या भागामध्ये तुम्ही नवीनच आहात मला, पण सर तुम्हाला मी 4-5 ठिकाणी बागा दाखवल्या. आता ही आपली 7 वर्षाची बाग आहे. ह्याच्यामध्ये आपलं डिस्टन्सिंग 14 बाय 3.75 असं आहे. तर हे अंतर ठेवण्याचं कारण असं की आपण ह्याच्यापूर्वी या बागेमध्ये ऑक्टोबर 2017मध्ये सीताफळाची लागवड केली होती आणि एक वर्षानंतर आम्हाला असं लक्षात आलं की सीताफळाची शेती धोक्यात येण्याची म्हणजे चिन्ह वाटायला लागल्यावर आम्ही त्याच्यामध्येच पेरूची लागवड केली. सीताफळ आणि त्याच्यामध्ये 14 बाय 3.75 पेरू लागवड केली आणि आमचा जो तेव्हाचा निर्णय होता तो अतिशय म्हणजे सक्सेस ठरला. तसं पाहिलं तर बरेचसे शेतकरी मित्र आपल्याला म्हणजे सीताफळ आणि पेरू एकत्र जमत नसतं असं बोलायचे, पण पहिल्याच वर्षी आपल्याला ह्या 2 एकर क्षेत्रामध्ये पेरूचं बिगर फोमचं, त्यावेळेस फोमचं एवढं आमच्या एरियामध्ये कुणाला माहीत नव्हतं, तर बिगर फोमचं आपल्याला 5-6 लाखाचं उत्पन्न मिळालं आणि लगेच 6 महिन्यात दुसऱ्या बहारात आणखी 5-6 लाखाचं उत्पन्न मिळालं. असं 1.5 वर्षामध्ये आम्हाला पेरूतून 10 लाख रुपये मिळाले आणि नंतर म्हणजे सीताफळाची बागच काढून टाकण्याचा आम्ही निर्णय घेतला. मग सर त्यानंतर पेरूमध्ये काम करत असताना आम्ही प्रत्येक वर्षी या बागेमध्ये 25 ते 30 टनाचं ॲव्हरेज घेत होतो. ह्याच्यामध्ये झाडांची संख्या थोडीशी त्या पटीत कमी बसलेली आहे.
तरी पण आपल्याला सरासरी ह्या 2 एकर क्षेत्रामध्ये 30 ते 35 टन दरवर्षी उत्पादन मिळत होतं आणि त्याच्यातून आपल्याला सरासरी 15 लाखाच्या आसपास उत्पादन मिळत होतं. त्यातून 3 ते 4 लाख रुपये खर्च, 12 लाख रुपये उत्पन्न 2 एकर क्षेत्रातनं आणि 14 बाय 3.75 ह्या पद्धतीच्या लागवडीतनं आपण 7 वर्ष कंटिन्युअस घेत आहोत. आणि बागेची सर आता ही 7 वर्षाची बाग आहे. तसं शेतकरी मित्रांमध्ये एक असा संभ्रम असतो की पेरू रोपांविषयी बरेचसे शेतकरी मोठी रोपं पाहिजेत असा आग्रह खूप दिवसापासून माझ्याकडे धरत होते. तर आपण ते प्रमाण एकदम कमी आणलेलं आहे, जे आपण छोटं रोप आपल्या मनाप्रमाणे डेव्हलप करू शकतो. तसं मोठं 2.5 फुटाचं किंवा 2 फुटाचं जर रोप आणलं आणि आपण लावलं तर आपल्याला पेरू पिकात सुरुवात आपल्याला अर्धा फुटाच्या 6 ते 7 इंचाच्या रोपापासून करायची आहे. 6 ते 10 इंचाचं रोप हे पेरूमध्ये एकदम हेल्दी मानलं जातं. आणि लागवड केल्यानंतर आपल्याला त्याचा 1.25 फुटाला पहिला शेंडा मारायचा असतो. 1.25 फुटाला पहिला शेंडा मारल्यानंतर त्याला 4 ब्रँचेस फुटतात प्रत्येक ब्रँचचा. त्यानंतर 6 पानावर किंवा 0.75 फुटावर आणखी दुसऱ्यांदा शेंडा कट करायचा असतो. त्यावेळेस आपल्याकडं ब्रँचची संख्या 4 झालेली असते. त्या 4 ब्रँचचा आणखी आपल्याला 1.25 फुटाला एक वेळा आणखी शेंडा कट करायचा असतो. तर तो पण आपल्याला 6 पानावर किंवा अर्धा ते 0.75 फुटावर करायचा असतो. त्याच्यानंतर आपल्याकडं ब्रँचेसची संख्या 16 होत असते. तर 16 ब्रँचचा त्याच्यानंतर आणखी एक वेळा शेंडा कट करायचा आणि अशाच पद्धतीनं 3 ते 4 वेळा शेंडा कट केला की आपल्याकडं 100 ते 125 फांद्याची संख्या होत असते. आणि पेरूचं पीक असं आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक फांदीला 4-5 फळं लागतात, तर त्यातलं आपल्याला एकच हेल्दी फळ ठेवायचं असतं. आपल्याला झाडावर सरासरी फोमची संख्या 70च बसवायची असते. तर ते आपलं झाड तुमचं 6 वर्षाचं असो किंवा 3 वर्षाचं असो, 2 वर्षाचं असो, 70 पेक्षा जास्त फोम झाडावर लावायचे नाहीत एका वेळी.
तैवान पिंक पेरूची
तुम्ही वारंवार बहार धरू शकता. आता पहिला बहार तुमचा संपला, त्याच्यानंतर दुसरा बहार धरू शकता.
6 वर्षाची बाग, लागवड अंतर 8 बाय 5.
तर दुसरा बहार धरतानाही आपण तुम्ही पहिली 70 फळं लावली, त्याच्यानंतर 50-60 आणखी लावू शकता. तर 70 फळं जर आपण अशा 3-4 वर्षाच्या बागेवर किंवा 2 वर्षाच्या बागेवर ही धरली तर आपल्याला सरासरी 300 ते 400 ग्रॅम साईज मिळते.
साईज.
तर 70 फळाला 400 ग्रॅम साईज मिळाली आपल्याला सरासरी, तर झाडावर 28 किलो माल मिळतो. तर एका झाडापासून आपल्याला आपण 28 किलो समजा 25 किलो जरी पकडला तरी एका झाडापासून आपल्याला अंदाजे म्हणजे 25 चौक 100, 40 रुपयाचा भाव पकडला तर 1000 रुपये मिळतात. त्यातून आपण 300 रुपये खर्च पकडू तर 700 रुपयाचं एक झाड आपल्याला होतं. एका एकरमध्ये आपण 1200 रोपं लावतोय तर आपल्याला साधारणपणे 8 ते 9 लाखाचा खर्च वजा उत्पन्न 100% शाश्वत मिळतं. असा माझा 7 वर्षाचा पेरू पिकातला अनुभव आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यापूर्वी आपण यूट्यूबला वगैरे व्हिडिओ बनवत नव्हतो. त्याचं कारण असं होतं की यूट्यूबला व्हिडिओ बनवून टाकले की त्याच्यावर शेतकरी मित्र नंबर मागायचे. मग आपण 100% वेळ शेतीमध्ये देत होतो आणि शेतकरी मित्रांना बोलायला वेळ आपल्याकडे राहत नव्हता. मग त्यामुळं आपण ते गोष्ट टाळत होतो. पण आता ह्या 2 वर्षामध्ये समजा ह्या वर्षामध्ये अशी परिस्थिती झाली की मी दिलेल्या रोपांची संख्या जवळपास 7 वर्षामध्ये 35 लाखाच्या आसपास आहे. 35 लाख रोपं आपण शेतकरी मित्रांना गेल्या 7 वर्षामध्ये दिलेले आहेत. आणखी आतापर्यंत माझ्याकडं कोणत्याही शेतकरी मित्राचे ओरड नाही की तुम्ही सर तुम्ही रोपं दिली आणि मला माझी बाग फेल गेली किंवा जी काय झालं असेल ते त्यांच्या म्हणजे कोणाच्या पाणी लागणं शेताला अशा परिस्थितीमुळेच झालं असेल. तर एवढ्या शेतकरी जोडले गेल्यामुळं आपल्याला माहिती प्रत्येक शेतकऱ्याला फोनद्वारे किंवा व्हिडिओ कॉलद्वारे देणं शक्य झालं नाही, म्हणून आपण हे यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना सर्वतोपरी माहिती देण्याचा म्हणजे आपला प्रामाणिक प्रयत्न आपण करत आहोत. तर सर आपण आम्ही तुम्हाला एक 5-6 बागा दाखवल्या, तर आमचं काम कसं वाटलं आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
चांगलं काम आहे. बागा व्यवस्थित आहेत, जेवढ्या बघितल्यात आम्ही तेवढ्या नंबर एक बागा आहेत, काही अडचण नाही त्याच्यात.
सर आपल्याला कुठं पिवळं झाड किंवा असे कॅनॉपी व्यवस्थित नसलेल्या किंवा असं कुठं म्हणजे प्रत्येक प्लॉट आपण फिरलात काय जाणवलं का?
नाही नाही नाही, काहीच नाही.
सर आपण वेळात वेळ काढून आमच्याकडे आलात आणि आमच्या मार्गदर्शनाखाली आपण पेरूची शेती करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे आणि आपण तो सक्सेस करून देऊ ह्याचं तुम्हाला खात्रीपूर्वक मी सांगतो. धन्यवाद.